नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज सेविका ताईंनो, दिवसभरातनं खूप साऱ्या ताईंना अशी अडचण आली की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपनच करता आलं नाही. ओपन पण झालं असेल, परंतु त्याच्यानंतर कुठलंही काम पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करता आलं नाही. KYC तर गोष्ट सोडाच, कारण की आता स्किप करून आपल्याला THR भरायचा होता, तरच आपले 25 दिवस येणार, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही. परंतु रोजची आपली वजनं असतील, रोजचं आपल्याला डेली ट्रॅकर भरायचं असेल, फोटो कॅप्चर करायचा असेल, होम विजिट द्यायचं असेल, म्हणजे जी रुटीनची कामं आहेत तर ती कामं करता आली नाही. आणि अशी अडचण समजा तुमची आता सॉल्व पण झाली असेल, परत भविष्यामध्ये ती अडचण येऊ शकते, म्हणून हा माझा आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही पोषण ट्रॅकरची अडचण असेल तर ह्या चॅनलच्या माध्यमातून लगेच व्हिडिओ येत असतो, तो तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार आहे. त्याच्यामुळे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला जुळल्या नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा जो प्रश्न असेल तो कदाचित लगेच सुटू शकतो. तर बघा, आपण ज्यावेळेस अशा पद्धतीने आपल्यासमोर ऑप्शन येतो, मग आपण काय करतो की आपण अंगणवाडी केंद्र ह्या पहिल्या ऑप्शनला जाऊन ओपन करायला लागतो. मग याच्यावर गेल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज येतं, मग आपण लॉगिंगला क्लिक करतो. इथं सगळ्यांना माहिती आहे, आता ही नेहमीची प्रोसेस आहे. आपण लॉगिंगला क्लिक करतो. लॉगिंगला क्लिक केल्यानंतर मग प्रश्न इथं होतोय की आज ही अडचण खूप साऱ्या ताईंना आली, ते माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मी आजचा हा व्हिडिओ केला. आणि ही अडचण भविष्यामध्ये तुम्हाला येऊ पण शकते, तर त्याच्यावरचं सोल्युशन आजच जर तुमच्याकडे असेल तर तुमचं कुठलंही काम वेळेच्या आत जे आहे ते थांबणार नाही, कारण रुटीनचे कामं तर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करायचंच आहे. eKYC करणं, फोटो कॅप्चर करणं, ही याच्यामध्ये खूप आपला वेळ पण गेला. आणि साधारणतः जर आपण बघायला गेलो तर आपल्याला त्याच्यामध्ये 1 तारखेपासून अडचणी देखील आपल्याला खूप आल्या, परंतु आता स्किप करून THR भरण्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे स्किप करून THR भरा, कारण की काही ताईंकडे 70, 75 असे देखील लाभार्थी आहेत, काहींकडे तर 100च्या वर देखील आकडा आहे. तर अशा ताईंनी काय करायचं? त्याच्यामध्ये खूप अडचणी आहेत. कोणाच्या आधारला मोबाईल नंबर नाही, जो आहे तो बंद पडलेला आहे, काहींचं म्हणजे स्क्रीन पांढरी होते, खूप खूप म्हणजे वरून टेक्निकल अडचणीच्या सोबत फील्डवरच्या देखील खूप अडचणी आहेत. आणि मी त्याच्यावर तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की आपण काही करू शकत नाही, तर आपण अशा परिस्थितीमध्ये स्किप करून THR भरण्याशिवाय दुसरा पर्याय आपल्याकडे नाही. आणि जसे पालक त्याच्यामध्ये अपडेट करतील, आधारवरला नंबर अपडेट करतील, त्याच्याशिवाय होणार नाही. आणि सगळं असून देखील अडचण येत आहे, हे माझं स्वतःचं उदाहरण. आता असो, त्या विषयाला मी जास्त बोलत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. तर बघा, अशी अडचण येते, म्हणजे आता ही अडचण नेमकी काय आहे, जर तुम्ही पाहिलं बघा झूम करून, की तुम्ही तुमचा नेहमीचा मोबाईल नंबर, जो लॉगिंग नंबर आहे बघा, इथला जो लॉगिंग नंबर आहे तो व्यवस्थित टाकलेला आहे, MPIN पण तुम्ही व्यवस्थित टाकलेला आहे, तरी देखील तुमचं इनव्हॅलिड मोबाईल किंवा ईमेल ऑर पासवर्ड असा मेसेज येत आहे. तर मग अशा वेळेस आपण काय करायचं? मग आपल्याला आता जनरली माहिती मी देखील व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत असते की प्ले स्टोअरला जा, ॲपला अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल करा किंवा लॉगआउट व्हा. तर ह्या दोघंही गोष्टी करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारा नाही. ह्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर याच्यासाठी देखील एक टेक्निक आहे, ती आपल्याला वापरायची, दुसरं काहीही करायचं नाही. तुम्हाला फक्त MPIN forget करायचा आहे. तो कसा करायचा ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा, ही अडचण जर तुम्हाला भविष्यात आली, आज आलेली असेल, उद्या येऊ शकते, ही अडचण येऊ शकते, टेक्निकल प्रॉब्लेममुळे ही अडचण येऊ शकते, परंतु त्याचं सोल्युशन हे आपल्याकडेच आहे. आपण सेविका आहोत, आपण काम करतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावरचं सोल्युशन हे नक्कीच मिळतं आणि तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर ही अडचण जर तुम्हाला आली असेल तर डायरेक्ट आपल्या खालच्या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे डायरेक्ट बाहेर यायचं आहे. बघा, आपला जो हा बाण असतो तर याला क्लिक करून डायरेक्ट बाहेर यायचं आहे, डायरेक्ट बाहेर यायचं आहे. आणि बाहेर आल्यानंतर मग बाहेर यायचं आहे, ह्या पेजवर यायचं आहे. ह्या पेजवर आल्यानंतर तुम्हाला काही करायचं नाही, फक्त आपल्याला बघा ह्या पेजवर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लॉगिन करायचं नाही. तर आपल्याला इथं खाली जे पाटी दिसत आहे बघा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. MPIN किंवा पासवर्ड विसरला याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला MPIN बदल करायचा आहे. बदल करायचा आहे म्हणजे तुमचा जो आहे तोच तुम्हाला परत रिपीट टाकायचा आहे. आणि ज्यांनी अजून तुमचा कॉमन MPIN आहे त्यांनी मात्र लगेच बदल करून घ्या. ह्या माध्यमातून का असेना तुम्हाला MPIN बदल करायचा आहे. अवघड ठेवायचा आणि तो लिहून ठेवायचा. आणि ज्यांनी आधीपासून MPIN बदल केलेला आहे त्यांनी तोच MPIN परत आपल्याला टाकायचं, बाकी काहीच करायचं नाही. बघा, याच्यावर आपण क्लिक केलं, याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर मोबाईल नंबर प्रविष्ट करा, म्हणजे जो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपण जो नंबर लॉगिन केला आहे तो नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. आणि तो नंबर टाकल्यानंतर मग आपल्याला इथं OTP मिळवावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे आपल्याच मोबाईलचं काम आहे, त्याच्यामुळे हे लगेच होतं. बघा, ही मोबाईल नंबर टाकल्यानंतर तिथं OTP मिळवा, लगेच आपल्याला OTP येतो आपल्याच नंबरला, जो लॉगिन नंबर आहे त्याच्यावरच OTP येतो. मग तो 4 अंकी OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. 4 अंकी OTP number तुम्ही टाकल्यानंतर मग व्हेरीफाय आणि प्रोसेसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साधारणतः 3-4 मिनिटापर्यंत, 5 मिनिटापर्यंत हा OTP चालतो, त्याच्यामुळे OTP यायला थोडा वेळ बी लागला तरी टेन्शन घेऊ नका. हे आपल्याच मोबाईलमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि ज्यांनी आजपर्यंत MPIN बदल केलेला नाही त्यांनी लगेच बदल करून घ्या, आणि ज्यांनी बदल केलेला आहे तर त्यांनी तोच MPIN परत रिसेंड करायचा आहे, बाकी काही करायचं नाही. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज आलं. आता समजा तुमचा बदल झालेला आहे, तुमचा MPIN आधीपासून बदल झालेला आहे, काठिण्य पातळीचा तुम्ही ठेवलेला आहे, तर तोच परत इथं टाकून घ्यायचा. 4 अंकी जो वर टाकला तोच तुम्हाला खाली टाकून घ्यायचा आहे, जो आहे तोच तोच टाकायचा आणि सादर करावर क्लिक करायचं, बाकी दुसरं काही करायचं नाही. आणि ज्यांचा रँडम असेल पहिलेपासून जो आपल्याला कार्यालयाने सांगितला तर जर तोच असेल तर तुम्ही लगेच बदल करून घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा तो पण बदल होणार आहे. आणि ज्यांना ही अडचण आली तर तेव्हा त्यांनी हा पर्याय वापरायचा आहे. एक साथ दोन गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. सादर करावर क्लिक केल्यानंतर मग बघा, आता माझा MPIN टाकून झालेला आहे. जर तुम्ही इथं पाहिलं ते डॉट डॉट म्हणजे माझे MPIN टाकून झालेला आहे. अगदी वर आणि खाली दोघंही सारखा ठेवायचा आहे, म्हणजे वर जो आपण टाकलेला आहे तोच आपल्याला खाली टाकायचा आहे. आधीचा तयार केलेलाच परत टाकला. आता मी माझाच तयार केलेला टाकला व्हिडिओसाठी, जो तोच टाकलेला आहे, बदल केलेला नाही. म्हणजे आधीपासून माझा बदल केलेला होता, माझा रँडम आकडे नाही बदल केलेला होता, तोच मी परत टाकला. तुम्ही देखील तोच टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला लॉगिंगवर क्लिक करायचं आहे. आणि लॉगिंगवर क्लिक केलं म्हणजे तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अगदी मग आपल्याला इथं आपला जो मोबाईल नंबर आहे तो नेहमीप्रमाणे टाकायचा. इथं जो तुम्ही पासवर्ड ठेवलेला आहे तो टाकायचा. जो जुना ठेवला असेल तर जुना जशाचा तसा, किंवा नवीन बदल केला असेल तर तो मात्र लिहून ठेवा लक्षात राहण्यासाठी. आणि त्याच्यानंतर साइन इनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आरामात आपलं ओपन होतं. ही सगळी प्रोसेस तुम्हाला का दाखवावी लागली? तुम्हाला फॉरगेट MPIN म्हटलं म्हणजे आता यायला पाहिजे, परंतु तरी देखील माझ्या काही नवीन लागलेल्या सेविका आहेत तर त्यांना हे लक्षात यावं म्हणून आजचा हा व्हिडिओ मी थोडा लांबवला. आणि सेविका ताईंनो, एक लक्षात ठेवा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, याच्यामध्ये टेक्निकल अडचण येऊ शकते, पण आपलं रुटीनचं काम, आपलं दैनंदिन काम थांबायला नको म्हणून माझा आजचा व्हिडिओ होता. त्याच्यामुळे जर तुम्हाला ही अडचण आली असेल किंवा भविष्यात आली तर हा व्हिडिओ लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने आपल्या प्रॉब्लेमवर तुमचं हे सोल्युशन असेल आणि तुमचं काम थांबणार नाही. एवढाच माझा आजच्या मुद्दा होता. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.